आणि बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महत्त्वाची बातमी अर्थातच काश्मीरमधनं. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमधील एक एक दहशतवाद्याचा नायनाट करण्याची मोहीम सैन्यानं हाती घेतली आहे. उरी, पुलवामा, अनंतनाग, पहलगाममध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना शोधून ठार करण्यात आलंय. याच दरम्यान पहलगाम हल्ल्यातील दोन दहशतवादी स्थानिक असल्याची माहिती ही सुरक्षा रक्षकांना मिळाली आणि सुरक्षा रक्षकांनी अतिरेकी आसिफ शेख आणि आदिल ठोकर यांच्या घरी झाडाझडती केली आणि यावेळेला जवानांना आदिल ठोकरच्या घरी संशयित वस्तू आढळल्या. घरातनं बाहेर येताच आदिलच्या घराचा स्फोट झाला. दरम्यान दुसरीकडे अतिरेकी आसिफ शेखचं घर उद्ध्वस्त करण्यात आलंय. कालच पंतप्रधानांनी अतिरेक्यांची उरली सुरलेली घरं उद्ध्वस्त करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्याचे काही परिणाम आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनही 70 ते 80 दहशतवादी हे या संपूर्ण प्रांतात असल्याची माहिती ही लष्कराकडे आहे. तर काश्मीरमधल्या पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. दोन्ही देशांनी सीमेवरती हालचाली वाढवल्यात. भारताच्या भीतीनं पाकिस्ताननं राजस्थानजवळ सीमेवर आपलं सैन्य वाढवलंय. भारतानं ही सीमेवरती सैन्याची गस्त वाढवली आहे. इतकंच नव्हे तर गोळीबार सुद्धा पाकिस्तानकडून करण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा हा तोच प्रांत आहे जिथे दहशतवादी तळ आहेत आणि याच दहशतवादी तळांच्या जवळ पाकिस्ताननं आपले सैनिक तैनात केलेले आहेत आणि इतकंच नव्हे तर तिकडून गोळीबार सुद्धा करण्यात आलाय. भारत हल्ला करेल ही भीती पाकिस्तानला आहे आणि पाकिस्तानची धडधड वाढली आहे आणि त्यामुळेच हा गोळीबार पाकिस्तानकडनं झालाय. पाकिस्तानच्या सीमेवर पाकिस्तानी सैन्याकडनं हा गोळीबार झालाय. त्यानंतर भारतीय सैन्यानं जशास तसं उत्तर दिलंय. एकीकडे आपण बघतोय धाबेदण आणलेले आहेत पाकिस्तानचे, कारण अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यास सुरुवात केलेली आहे भारतानं. भारतानं अर्थातच सिंधू करार स्थगित केल्यामुळे मोठी गोची पाकिस्तानची झाली आहे. पाण्याअभावी देशाची स्थिती गंभीर होऊ शकते हे जाणून भुईखालची जमीन हादरलेली आहे. पायाखालची जमीन हादरल्यामुळे ही वर्तणूक सध्या आपल्याला पाहायला मिळते. तर सध्या आपल्यासोबत डिफेन्स अनालिस्ट विजय खरे सर आहेत. विजय सर, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. एकीकडे आपण बघतोय भारतानं काही कठोर पावलं उचललेली आहेत, कारण सर्वश्रुत आहे हा दहशतवाद कोण पोचतंय. मात्र त्यानंतर पाकिस्तान उचलत असलेली पावलं आणि सध्या घडत असलेली या घडामोडी कशा पद्धतीनं राजस्थान सीमेवरती जिथे मोठे तळ आहेत, दहशतवादी तळ, तिथे पाकिस्ताननं आपले सैनिक तैनात केलेत आणि गोळीबारही केलाय. या संपूर्ण घडामोडींकडे तुम्ही कसं पाहताय?
एक आपल्याला लक्षात येईल की जे आसिफ शेखवर कारवाई केल्यानंतर सर्व दहशतवादी ज्या कारवाई होतात त्या ठिकाणी लोकल सपोर्ट हा नेहमीच असतो आणि हे आपल्याला दिसेल की लोकल सपोर्ट शिवाय अशा पद्धतीची कारवाई करता येत नाही. म्हणून दहशतवादाचं ज्या कारवाई आहे त्याच्यामध्ये लोकल सपोर्ट आपल्याला पाहावयास मिळतो, नंबर एक. नंबर दोन, ज्या पद्धतीने भारत सरकारने आता पाकिस्तान विरुद्ध कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे त्याचे परिणाम पुढील 15 दिवसात किंवा एक जास्तीत जास्त एक महिन्याच्या अंतरामध्ये बरेचसे आपले सामरिक आणि सुरक्षेच्या त्या अनुषंगाने भारत पाकिस्तान विरुद्ध निश्चितच कारवाई करेल. परंतु हा जो संघर्ष आहे या संघर्षामध्ये चीनची जी भूमिका आहे, चीनने अधिकृत आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही. त्याचबरोबर अमेरिका, युरोपियन युनियन, रशिया यांनी संपूर्णपणे भारताला पाठिंबा दिल्यामुळे पाकिस्तानचा थयथयाट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून बॉर्डरवर आपलं सैन्य वाढवून किंवा बॉर्डरवर एक स्वतः एक काहीतरी इन्स्टिगेट करून भारत कधी लष्करी कारवाई करेल याची वाट दाखवून एक आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताने पाकिस्तानवर संघर्षासाठी आपला हे केला, अशा पद्धतीचं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न पाकिस्तान करू शकेल. परंतु भारत सरकारने अतिशय स्पष्टपणे कालच माननीय पंतप्रधान यांनी सांगितलं की जोपर्यंत दहशतवादाचा खात्मा होत नाही तोपर्यंत आता कुठल्याही पद्धतीने आपण शांतता प्रस्थापित होणार नाही आणि त्यामुळे पुढील कालखंडामध्ये निश्चितच या दोन्ही देशांच्या दरम्यान संघर्ष हा आता जरी आपण मिड इंटेन्सिटी कन्फ्लिक्ट म्हणत असेल तरी तो हाय इंटेन्सिटी कन्फ्लिक्टवर निश्चितच जाण्याची चिन्ह आपल्याला पाहाव्यास.
नक्कीच. मात्र सध्या आपण बघतोय विजय सर, तुम्ही जसं म्हटलं की बावचळलेला आहे पाकिस्तान आणि त्यामुळे काही पावलंही उचलली जात आहेत, पण मुळातच पाकिस्तानची सध्याची जर स्थिती पाहिली आणि ज्या पद्धतीनं दहशतवाद पोसला जातोय आणि त्याला कायमच पाठिंबा दिला जातोय, याचा बिमोड करण्यासाठी खूप महत्त्वाची पावलं भारताला उचलावी लागणार आहेत. आणि म्हणून भारतानं आधी काश्मीरमधनंच म्हणजे जे घरचे भेदी आहेत त्यांनाच टार्गेट करण्यास सुरुवात केलेली आहे. या अनुषंगानं साधारण 70 ते 80 दहशतवादी हे सध्या केवळ काश्मीरमध्येच लपलेले असण्याची दाट शक्यता आहे. त्या दृष्टीनं ऑपरेशन सुरू आहे. कशा पद्धतीनं भारताला सावध भूमिका बाळगावी लागणार आहे आणि येत्या काळात आपल्या नागरिकांचं नुकसान होणार नाही हे पाहून मोठी कारवाई करावी लागेल.
खरं म्हणजे पहलगामच्या हल्ल्यानंतर आपण ही कारवाई करतोय, त्या तत्पूर्वीच आपली सुरक्षा यंत्रणा आणि इंटेलिजन्स मेकॅनिझम जी आहे त्यांना जर यांचे इनपुट असतील तर हीच कारवाई जर पूर्वी झाली असती तर कदाचित हा इन्सिडेंट झाला नसता. परंतु लेट आहे दुरुस्त आहे असं जे म्हणतो त्या पद्धतीने आता ही कारवाई होते. आता ही कारवाई जेव्हा आपण करतो आहे त्याला पूर्णपणे नेस्तानाबूत कसं करता येईल, म्हणजे दहशतवाद हा पूर्णपणे त्या प्रांतातून संपेपर्यंत अग्रेसिव्हली कशी भूमिका घेता येईल यासाठी मात्र प्रयत्न करणं गरजेचं आहे.
नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचं विजय सर, आता भारत जी पावलं उचलतंय त्यामध्ये काही महत्त्वाच्या बैठका होत आहेत. जी सर्वपक्षीय बैठक झाली त्यात चूक झाली हेही मान्य केलेलं आहे भारतानं, कारण अशा पद्धतीनं गाफील राहणं हाच सगळ्यात मोठा धोका होता आणि तो धोका सर्वसामान्य नागरिकांना पत्करावा लागला त्यांचा जीव देऊन. यावरती आता भारताला फारच अलर्ट राहावं लागणार आहे आणि मुळात जी भूमी आहे आपलं नंदनवन म्हणून काश्मीरची ओळख, या ठिकाणचं पर्यटन सुद्धा त्यामुळे अर्थातच धोक्यात आलेलं आहे. या दृष्टीनं कशी पावलं टाकली जातील?
एक भारतीय लोकांची मानसिकता आणि आपण संपूर्ण आतापर्यंत जेवढेही हल्ले भारतावर झालेले आहेत, विशेषतः दहशतवादी हल्ले, आपण एक सुरुवातीच्या कालखंडात ज्या इमोशनल आणि ज्या पद्धतीने सेन्सिटिव्हने त्या प्रश्नाकडे बघत असतो, कालांतराने तो प्रश्न काही दिवसानंतर शांतता तो थांबल्यानंतर लोकांचं लक्ष दुर्लक्ष होतं. तसं आता होऊ नये, कारण आपण 26/11 असेल किंवा इतर हल्ले असतील त्या त्यावेळेस ते प्रश्न संपवण्या किंवा शांतता प्रस्थापित करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करीत असतो. परंतु आता ही भारताला सर्वात चांगली संधी आलेली आहे की एकीकडे शिमला करार पाकिस्तानने त्याला मान्यता देणार नाही किंवा शिमला करारच आम्ही हे केलेलं आहे, रद्द करू असं म्हटलेलं आहे.
रद्द करू म्हणतात,
त्यामुळे आता LOC जी आहे, शिमला करारामुळे LOC वर काही कारवाई करता येत नव्हती. आता मात्र LOCचं तसं काही राहणार नाही, कारण पाकिस्ताननेच तो करार कॅन्सल केल्यामुळे, रद्द केल्यामुळे आपण आता अग्रेसिव्हली भूमिका घेऊन पूर्णपणे LOC सुद्धा अल्टर करण्याचे चान्सेस आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर दहशतवादी जे अंतर्गत आपल्या प्रांतात जे दहशतवाद्यांचे जे काही नेटवर्किंग आहे ते नेटवर्किंग कोलॅप्स करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना तेथील लोकांचा, विशेषतः काश्मीरमधील जे मुस्लिम बांधव आहेत, जे आपल्या सोबत आहेत, त्यांनाही विश्वासात घेऊन उलट त्यांना सोबत घेऊन जे ज्या ठिकाणी त्यांचे ट्रेनिंग सेंटर असतील किंवा जे आपले घरभेदी असतील त्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी कसा प्रयत्न करता येईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
अगदी. मुळात हे जे आतापर्यंत आपण बघितलंय की दहशतवादी हल्ला झाला की त्याला दहशतवाद म्हणायचं की नाही यावरती आंतरराष्ट्रीय स्तरावरती त्यांची वेगवेगळी मानकं होती, कारण अर्थातच जे हल्ले व्हायचे ते सैनिकांवर होत होते. इथे मात्र पर्यटकांवरती झालेला हा हल्ला असल्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावरून सुद्धा भारताला पाठिंबा मिळताना पाहायला मिळतोय. या पाठिंब्याचा फायदा घेत भारत कशा पद्धतीनं पुढची पावलं टाकेल आणि पाकिस्तानची गोची करण्यासाठी यासाठी कशी मदत होऊ शकेल?
एक तर हा जो हल्ला आहे हा सामान्य नागरिकांवर झालेला आहे, त्यामुळे सामान्य नागरिकांची रिॲक्शन संपूर्ण भारतात त्या पद्धतीने त्याची रिॲक्शन अतिशय कठीण आहे, म्हणजे एकदम रिॲक्टिव्ह आलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून भारत सरकारने सुद्धा अग्रेसिव्हली आता सर्व भूमिका घेण्यास सुरुवात केलेली आहे. हा नंबर एक. नंबर दोन, पाकिस्तान विरुद्ध लढत असताना हे काही असं एका दिवसात लगेच आपण उद्या डिक्लेअर करून या, म्हणजे आज डिक्लेअर करून उद्या युद्ध करू असं होणार नाही. त्याला वेगवेगळे त्याचे आयाम असतात. तर शेवटी असं आहे की आपल्या सभोवताली जे दोन्ही राष्ट्र आहेत, म्हणजे चीन असेल, पाकिस्तान असेल, आता येणाऱ्या कालखंडामध्ये कदाचित बांगलादेशही आपल्याला त्याच पद्धतीने चॅलेंज करू शकेल, लष्करी नाही परंतु नॉन स्टेट ऍक्टरद्वारे. त्यामुळे या तिन्ही देशांशी जेव्हा आपण संघर्ष करू, त्या संघर्षाचं निवारण आणि व्यवस्थापन करत असताना आपली लष्करी ताकद ही निश्चितच त्यांच्यापेक्षा जरी जास्त असेल तरीही आंतरराष्ट्रीय पातळीवर किंवा चीन त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणार नाही किंवा अण्वस्त्रांचा वापर पाकिस्तान करणार नाही किंवा आपल्याला तशी वेळ येणार नाही, अशा पद्धतीची स्ट्रॅटेजिकली मूव्ह आपण घेतली पाहिजे. आणि त्यासाठी युरोपियन युनियन असेल, त्यासाठी अमेरिका असेल, रशिया असेल, इस्रायल असेल, या देशांचा भारताला पाठिंबा आहे. सोबतच इराणचा सुद्धा पाठिंबा आहे,
चीनने सुद्धा जाहीर केलंय.
त्यांनी सुद्धा जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय पर्स्पेक्टिव्हने भारताची ती भूमिका अतिशय स्पष्ट आणि अतिशय क्लॅरिटी आहे. फक्त या ठिकाणी जो सिपॅक आहे, म्हणजे जर आपण पाक ऑक्युपाईड काश्मीरवर हल्ला केला तर चीनचं जे इंटरेस्ट आहे, स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट, त्या स्ट्रॅटेजिक इंटरेस्टचा सर्वात मोठा म्हणजे CPEC, China Pakistan economic corridor आहे, तो डिस्टर्ब होणार नाही. तो डिस्टर्ब न होता, म्हणजे त्याला न होता तिथे कशा पद्धतीने लष्करी कारवाई करता येईल याचा विचार करावा लागेल. आणि ते करत असताना आपल्याकडे सेट एक्झाम्पल्स आहेत. म्हणजे म्यानमारमधील जे दहशतवाद्यांची बेसेस होते ते मध्यंतरी आपण युपीएच्या सरकारमध्ये त्यावेळेस ते अतिशय त्याचं कुठेही चर्चा न करता ती स्थळं ही डिस्ट्रॉय केलेली भारत सरकारने त्यावेळेस त्या कालखंडात डिस्ट्रॉय केली. तशाच पद्धतीचे आता जे पाक ऑक्युपाईड काश्मीर किंवा इतर प्रांतात जे पाकिस्तानकडे असणारे जे किंवा दहशतवाद्यांच्या आधिपत्याखाली असणारे जे स्ट्रॅटेजिक स्थळ आहेत ते कोलॅप्स कसे करता येईल याचा प्रयत्न करावा लागेल. म्हणजे डायरेक्ट वॉर आता तसा होणार नाही, परंतु आपल्याकडे आता पूर्वी ज्या पद्धतीने बालाकोट असेल किंवा इतर असेल त्यावेळेस आपण डायरेक्ट त्या दहशतवाद्यांच्या अगेन्स्टमध्ये आपण भूमिका घेत होतो, परंतु आता भारत सरकार आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर केवळ दहशतवादी संपून चालणार नाही, तर त्या ठिकाणी लष्करी जे अधिकारी आहेत किंवा लष्कर जे आहे पाकिस्तानचं लष्कर, यांचाही खात्मा कसा करता येईल यासाठी प्रयत्न आपल्याला करावा लागेल. शेवटी याला म्हणजे हर काय म्हणतात ना त्याला हिंदीमध्ये ते म्हण आहे, म्हणजे प्रत्येक दहशतवाद्याच्या मागे त्यांची एक वर्दी आहे, असं ते एक त्या म्हणण्याचा अर्थ आहे. आणि म्हणून ते वर्दी आणि दहशत दर्दी असा तो जो शब्द आहे तो कसा महत्वाचा आहे याचाही आपल्याला विचार करावा लागेल.
हो
आणि म्हणून यावेळेस ही ऍक्शन करत असताना पाकिस्तानची आर्मी, मुळातच पाकिस्तानच्या आर्मीला तसा लोकल सपोर्ट एवढा नाहीये आणि तो लोकल सपोर्ट नसल्यामुळे भारताला तर पाकिस्तानच्या विरुद्ध कारवाई करणं फार आता शक्य आहे. आणि ती लवकरात लवकर जर झाली तर कदाचित त्याला एक इंटरनॅशनल यालाही एक सपोर्ट मिळेल आणि तो सपोर्ट मिळाल्यामुळे भारत अधिक अग्रेसिव्हली त्याच्यावर कारवाई करू शकेल.
विजय सर, आणखीन एक महत्त्वाची बाब, जो सिंधू करार आपण केलेला आहे स्थगित, त्याच्यामुळे सुद्धा एकीकडे पाकिस्तान चवताळलेला आहे, कारण सर्वसामान्य जनता पाकिस्तानी जी आहे ती त्यामुळे अर्थातच बाधित होणार आहे. याचा कसा पद्धतीनं फायदा करून घेता येईल भारताला आणि त्यासाठी भारतानं टाकलेलं हे पाऊल कसं महत्त्वाचं वाटतं?
म्हणजे खरं म्हणजे सिंधू करार जरी आपण आता सस्पेंड केलेला आहे त्याचा लगेच फायदा पाकिस्तानला किंवा तोटा फायदा असं होणार नाही. त्याचं कारण असं आहे की तो जो करार आहे तो पाणी वाटपाचा करार आहे. 80% पाणी तिथे जातं. आपल्याकडे ते पाणी ब्लॉक करण्यासाठी धरणं नाही, ते पाणी तिथे जातं आणि त्याच्यामुळे ते जर धरणं बांधायचे असेल त्याला वेळ लागेल किंवा डॅम, मोठे मोठे डॅम कन्स्ट्रक्ट करायला त्याला वेळ लागेल. लगेचच त्याचा परिणाम आपल्याला पाहावयास मिळणार नाही. परंतु या निर्णयामुळे पाकिस्तानच्या एकाही संपूर्ण यंत्रणेवर सायकोलॉजिकल इम्पॅक्ट होईल आणि त्याचा परिणाम सामान्य जनता पाकिस्तानच्या सरकारवर किंवा विशेषतः लष्करावर तिथे काउंटर करेल आणि तो तसा एक संघर्ष होण्यास मदत या कराराद्वारे होईल. परंतु लगेच म्हणजे आज आपण करार रद्द केला आणि उद्या पाकिस्तानला पाणी मिळणार नाही असं अजिबात होणार नाही, कारण हा करार जो आहे हा वर्ल्ड बँकेच्या मध्यस्थीने झालेला आहे, थर्ड पार्टी इंटरव्हेन्शनने झालेला आहे आणि त्याच्यामुळे या कराराकडे बघत असताना शॉर्ट टर्म लगेच त्यांना लगेच आपल्याला बेनिफिट मिळणार, पण लॉंग टर्म मात्र याच्यावर पुढे भारत सरकार वेगवेगळ्या पद्धतीने कारवाई करून त्या ठिकाणी आपण वरच्या याच्यावर डॅम कन्स्ट्रक्शन जर केलं तर कदाचित त्याचा परिणाम होऊ शकेल. परंतु एक भारत अशा पद्धतीचा निर्णय घेतो असं जे जागतिक पटलावर आणि पाकिस्तानच्या सरकारला ज्या पद्धतीने आपण आव्हान दिलेले आहे ते निश्चितच चांगले आहे. अशा पद्धतीचं आव्हान मध्यंतरीही दिलेलं होतं, परंतु हा जो करार आहे हा करार हा त्रयस्थ मध्यस्थीच्या द्वारे असल्यामुळे त्या ठिकाणी एक डिस्प्यूट मेकॅनिझम आहे, जे उद्या जर पाकिस्तानला वाटलं तर ते आंतरराष्ट्रीय लवादामध्ये तो करार नेऊ शकतात.
हो.
त्याच त्या ठिकाणी एक वर्ल्ड बँक जी आहे ती वर्ल्ड बँक त्या ठिकाणी एक हे करू शकतं, न्यूट्रल जो न्यूट्रल पद्धतीने त्याचं असेसमेंट करू शकतं. आणि दुसरं जे आहे त्याचं जे दोन्ही याच्यामध्ये एक कमिशन आहे, इंटरनॅशनल कमिशन, त्या डिस्प्यूट कमिशन, तिथे ते घेऊ शकतो. म्हणजे असे 3-4 महत्वाचे मुद्दे आहेत त्या करारामध्ये आणि म्हणून त्या कराराचा लगेच असा इम्पॅक्ट आता लगेच होणार नाही, परंतु याचा सायकोलॉजिकल इम्पॅक्ट होईल आणि त्याचा परिणाम तेथील जनतेवर, तिथे सामान्य जे पाकिस्तान जनता सरकार विरुद्ध निर्णय घेण्यास एक रस्त्यावर येऊ शकते, अशा पद्धतीचं एक वातावरण या सिंधू कराराच्या सस्पेन्शनमुळे होऊ शकतं. परंतु कालांतराने यात सर्वात महत्वाची जी भूमिका आहे, म्हणजे इथून पुढील कालखंडामध्ये चीन कशा पद्धतीने पाकिस्तानला सपोर्ट करतो याच्यावर बरचसं अवलंबून आहे. चीनच्या अधिकृत अद्यापही चीनच्या राष्ट्राध्यक्षांनी या भूमिकेवर निषेध केलेला नाही. जगभरातील इतर राष्ट्राध्यक्ष जे आहेत त्यांनी मात्र त्या ठिकाणी भारत सरकारवर सपोर्ट केलेला आहे आणि भारत सरकारच्या सोबत आहोत अशा पद्धतीचं माननीय पंतप्रधान यांना त्यांनी निवेदन दिलेले आहे. परंतु चीनची एक त्यांची प्रशासकीय पातळीवर जी रिॲक्शन आहे ते त्यांनी असं म्हटलं की आम्हाला शॉक झालाय अशी ऍक्टिव्हिटी याच्याने, परंतु अधिकृत त्यांची भूमिका नाही. आणि म्हणून चीन जे आहे, चीन आणि पाकिस्तान, जे पाकिस्तानची जे काही स्ट्रॅटेजिक बेसिस, स्ट्रॅटेजिक कपॅबिलिटी आहे, ती स्ट्रॅटेजिक कपॅबिलिटी ही चीनवर आधारित आहे.
बरोबर. हो
त्यांच्या न्यूक्लिअर शस्त्रांसह आत्ता जी लष्करी ताकद आहे ती केवळ चीनच्या बळावर आहे. आणि म्हणून चीन आणि पाकिस्तान हे दोन्हीही राष्ट्र कदाचित आपल्याला काउंटर करण्यासाठी स्ट्रॅटेजी करू शकतात, परंतु सध्या तरी चीन तसं करणार नाही. त्याचं कारण असं आहे की चीनचे सध्याचे अंतर्गत जे प्रश्न आहेत ते अधिक बिकट आहेत.
हो.
नंतर जरी जागतिक पटलावर असं दिसेल की चीनची आर्थिक इकॉनॉमी ही कॉन्स्टंट आहे, परंतु तसं नाहीये. त्या ठिकाणी अंतर्गत बरेचसे प्रश्न असल्या कारणाने चीन त्या ठिकाणी इंटरव्हेन करण्याची कुठलीही सध्या तरी चान्सेस दिसत नाही. परंतु जर समजा असं झालं की त्यांच्या स्ट्रॅटेजिक इंटरेस्टला, म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये किंवा इतर प्रांतामध्ये त्यांच्या स्ट्रॅटेजिक इंटरेस्टला जेव्हा धोका निर्माण होईल त्यावेळेस मात्र चीन निश्चितच भारताविरुद्ध भूमिका घेऊ शकेल आणि पाकिस्तान इन्स्टिगेट करणार की चीन कशा पद्धतीने या ठिकाणी येणार. आणि म्हणून पाकिस्तानची जी भूमिका आहे, पाकिस्तानचे ज्या पद्धतीने रिॲक्शन आपल्याला देत आहे ते आपल्याला इन्स्टिगेट करणार की आपण कशा पद्धतीने चीनच्या स्ट्रॅटेजिक इंटरेस्टला धोका निर्माण करू शकू आणि त्या पद्धतीने ते पावलं उचलतील. आणि म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे की आपल्याला अतिशय स्ट्रॅटेजिकली मूव्ह करावं लागेल, जिथे चीनला बॅलन्स करून लष्करी जे कारवाई करून दहशतवादाचा खात्मा करणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना अंतर्गत जे काही सोशल फॅब्रिक आहे भारतातलं, म्हणजे त्याच्यामध्ये हा आता लढा केवळ धर्माचा नाही, तर हा लढा हा राष्ट्रीय सुरक्षेशी आहे, हा दहशतवाद्यांशी आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्याला ज्या पद्धतीने सर्व राजकीय पक्षांनी एक मॅच्युरिटी दाखवून भारत सरकारला सपोर्ट करून जे काही निर्णय घेतील त्याला सपोर्ट दाखवलेला आहे, तशा पद्धतीचं एक आपल्याला कोहेसिव्ह नेचर, सोशल फॅब्रिक जे आहे तेही आपल्याला मेंटेन करावं लागेल. आणि ते जर केलं तर कदाचित येणाऱ्या कालखंडामध्ये पाकिस्तानचे जे त्यांचे मनसुबे आहेत ते संपूर्ण उधळण्यास मदत होईल.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद विजय सर, तुम्ही बोललात त्यासाठी आणि सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी. त्यामुळे आता पाकिस्तानी जनतेनं जर उठाव केला आणि त्याचबरोबरीनं चीननं जी अपेक्षित मदत आहे ती नाही केली तर मात्र पाकिस्तानचा बिमोड हा सहज शक्य आहे. भारताला त्यासाठीची पावलं सुद्धा येत्या काळात अर्थातच उचलावी लागतील.